तर आज आपण करणार आहोत मस्तपैकी झणझणीत असं वेगळ्या पद्धतीचं वांग्याचं भरीत. तर त्याच्यासाठी मी इथं दोन वांगी घेतलेत, जे आपण भरीतसाठी वापरतो अशी मोठी काळी वांगी मी दोन घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर भाजायच्या आधी आपल्याला सर्वप्रथम त्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. तर दोन्ही पण वांग्याला मी छान असं तेल लावून घेते. जर तुमच्याकडे हे मोठी वांगे नसतील तर तुम्ही छोटी वांगीसुद्धा घेऊ शकता. ते असे भाजून ह्याच पद्धतीने करायची, फक्त छोटे वांगे तुम्ही घेऊ शकता, पण छोट्या वांग्यांना जास्त वेळ लागतो म्हणून अशी ही मोठी वांगी भर भरीतसाठी असतात ती वापरायची. तर वांग्याला तेल लावल्यानंतर असे कट करून घ्यायचे आहेत. पूर्ण कट करायचं नाही आहे, फक्त मध्ये मध्ये असा कट करून घ्यायचा आहे. तर असा कट करून आपल्याला त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा आहे. तर ते कट केल्यानंतर आपल्याला वांगं पूर्ण असं कट करायचं नाही आहे, फक्त असे थोडासा कट द्यायचा आहे, जेणेकरून असा लसूण आपला त्या कटमध्ये अडकून बसेल. तर ते झाल्यानंतर ह्याच्यामध्ये सगळा लसूण मी टाकून घेते. तर इथं बघू शकता दोन्ही वांग्यामध्ये मी छानपैकी लसूण असा टाकून घेतला आहे. तर हे वांगे आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता मी गॅस चालू केला आहे आणि त्याच्यावरती आता ही वांगे अशी भाजून घ्यायची आहेत. जोपर्यंत वांग्याचं साल निघत नाही तोपर्यंत आपल्याला ही वांगे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथं वांग्याची साल असे निघलेत, म्हणजे आपलं वांगं पूर्णपैकी भाजून झाले. तर हे वांगे मी आता साईडला काढून घेते. तर बघू शकता दोन्ही पण वांगे माझे भाजून झालेत. तसंच टोमॅटो पण भाजून घ्यायचा आहे. तर इथं दोन टोमॅटो मी वांग्यासारखेच भाजून घेते. तर बघू शकता छान असे टोमॅटो पण भाजून झालेत. तर आता हे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याचं साल काढून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता वांगं आणि टोमॅटो छानपैकी थंड झालेले आहेत. तर आता ह्याचं आपल्याला वरचं साल काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर लगेच ह्याचं साल निघतं, म्हणून पहिलं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर वांग्याचं आणि टोमॅटोचं मी हे साल काढून घेते. तर इथे बघू शकता वांग्याचं आणि टोमॅटोचं साल काढल्यानंतर वांग्याचे देठ आपल्याला हे काढून घ्यायचेत.
तर वांग्याचे देठ काढल्यानंतर टोमॅटो आणि वांगा असं आपल्याला पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यामुळं लगेच ते बारीक होतात, म्हणून फक्त हाताने असं थोडंसं स्मॅश करून छानपैकी एकत्र ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण फोडणी द्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी इथं दहा बारा मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन चमचे जिरे घेतलेली आहे आणि तसंच मूठभर कोथिंबीर. तर हे सगळं आपल्याला छानपैकी वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता छानपैकी हे वाटण झाल्यानंतर आता आपल्याला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये मी तेल टाकून घेते. तर दोन पळी तेल टाकून घेते. तेल टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये कांदा टाकून कांदा छानपैकी आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर थोडासा कांदा परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि आता इथं बघू शकता कांदा आपला छानपैकी परतून झाला आहे. तर परतल्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिऱ्याचं वाटण जे करून घेतलं होतं ते वाटण ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून छानपैकी परतून घ्यायचं आहे. तसंच ह्याच्यामध्ये मी इथं चिमूटभर हळद टाकली आहे. तर हळद टाकल्यानंतर मी तीन पळी तेल परत टाकलेलं आहे, जेणेकरून मिरचीचा ठेचा आपण जो केलेला आहे तो छानपैकी परतून निघेल. तर बघू शकता छानपैकी हा मसाला आपला परतून झाला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण जे वांगं भाजून घेतलं होतं, वांगं आणि टोमॅटो, ते टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर दोन मिनटं आपल्याला हे छानपैकी परतून द्यायचं आहे.
तर इथे बघू शकता छानपैकी आपलं असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तर छान अशी ही नवीन पद्धत आहे, म्हणजे जुनी पद्धत कोणाकोणाची असू शकते, पण काही जण वांगं भाजून डायरेक्ट त्याच्यामध्ये मिरचीचा ठेचा टाकून घेतात, पण मी ह्याला फोडणी देऊन छानपैकी हे वांग्याचं भरीत केलेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.